Hello hello friends, तर आता मस्तपैकी इथं मी एनर्जी ड्रिंक घेत आहे.
फ्रॉस्ट अजूनही आहे.
खूप म्हणजे खूप छान आहे, स्किनसाठी उपयोगी पडतं, आपलं डायजेस्ट सिस्टीम जर आपली व्यवस्थित नसेल ना त्यासाठी पण उपयोगी पडतं. तर तुम्हाला हवं असेल तर मला नक्की कॉल करा. आणि इथे माझं चालू आहे स्वयंपाक बनवणं वगैरे, म्हणजे कुकर भात आणि वरण लावलेलं आहे. आणि इकडे चालू आहे आमच्या चिकूचं टी व्ही बघणं चालू आहे. आणि आजचा दिवसभराचं रुटीनसाठी एक ब्लॉग येणार आहे, तर तुम्ही तो ब्लॉग नक्की बघा आणि जास्त जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या चॅनलला कामी पडेल ह्यासाठी. आणि आपले घट आहेत ना, ॲक्च्युली घट मला खाली देवाच्या पाण्यामध्ये सोडू का खाली झाडांमध्ये हे करू ते मला कमेंट करून सांगा. ॲक्च्युली असंच राहिलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे घट जे आहेत ना आपले आलेले दसऱ्याचे नऊ दिवस नवरात्राचे, तर मी हे पाण्यामध्ये सोडायला पाहिजे का आपल्या झाडीमध्ये नेऊन टाकलं तर चालतं का मला सांगा. कारण इथं जी नदी आहे ना रामनदी म्हणून, त्याचं कसं झालेलं आहे की तिथे घाण पाणी सोडलेलं आहे असं ऐकलं मी, त्यामुळं कसं झालं की तिथे सोडू नका असं आमच्या मावशी म्हणलेत.
दोन मिनिटं उघड ना.
मग मला असं डोक्यात विचार आलं ना की ते झाडीमध्ये नेऊन टाकावं, तर तुम्ही सांगा मला की चालतं का झाडीमध्ये नेऊन टाकलं तर.
हॅलो.
Okay bye.
दोन मिनिटं उघड.